अकोट तहसीलच्या तहसीलदार चव्हाण यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्याची मागणी सम्राट युवा शक्ती संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. या संदर्भात अकोला जिल्हाधिकारी यांना 5 सप्टेंबर रोजी संघटनेच्या वतीने लेखी निवेदन देण्यात आले आहे. 22 जुलै 2024 रोजी अकोट शहरातील अकोला नाका परिसरात अकोट महसूलचे मंडळ अधिकारी नेमाडे यांनी छापा टाकून अवैध रेती वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर दंडात्मक कारवाई केली होती. या प्रकरणी महसूल प्रशासनाच्या वतीने तात्काळ कारवाई करत अवैध रेती वाहतूक करणाऱ्या वाळू तस्करासह रेतीचे ट्रॅक्टर स्थानिक तहसील कार्यालयात जमा केले होते. परंतु दुसऱ्याच दिवशी तहसील परिसरात जप्त केलेले हे ट्रॅक्टर अज्ञात चोरट्याने महसूल अधिकाऱ्यांच्या डोळ्यात धूळ फेकून चोरून नेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आल्याने एकच खळबळ उडाली होती. तहसील परिसरातून ट्रॅक्टर चोरीला जाणे ही नामुष्की असून अकोट महसूल प्रशासनाचा गलथान कारभार यामुळे चव्हाट्यावर आला आहे. या संदर्भात तहसीलदार चव्हाण तसेच मंडळ अधिकारी नेमाडे यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी सम्राट युवा शक्ती संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष यांनी केली आहे. या प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई न केल्यास लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाचा इशारा संघटनेच्या वतीने दिलेल्या निवेदनातून करण्यात आला आहे. MCN news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट.